जळगाव जामोद शहरातील श्री गोपाल कृष्ण गोरक्षण संस्थेमध्ये मकर संक्रांती निमित्त दरवर्षी गोपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या कालावधीत संस्थेच्या बऱ्हाणपूर रोडवरील गोशाळेत गोपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने जळगाव जामोद तहसीलच्या तहसीलदार शीतल सोलाट यांच्या हस्ते गोपूजन करण्यात आले. गोसेवा ही ईश्वर सेवा आहे. गोपूजन सोहळ्यात सर्व गोभक्त बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. संस्था अध्यक्षांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत जळगाव जामोद शहरातील हजारो गोप्रेमींनी कार्यक्रमाला उपस्थित राहून आपले गायीवर असणारे प्रेम व्यक्त करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांच्या सहकार्यातून मागील 123 वर्षापासून श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्था गोसेवा करण्यासाठी अविरत प्रयत्न करीत आहे. कोणत्याही स्वार्थाशिवाय संस्थेचे गोपालन प्रगतीपथावर असून अनेक भाकड गायीचे पालन पोषण करून संस्था एक उदात्त हेतू साध्य करीत आहे. 15 जानेवारी रोजी आयोजित संस्थेच्या मकर संक्रांती सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून जळगाव तहसीलदार शीतल सोलाट, डॉक्टर सतीश शिरेकार, किसनलाल केला, नवल भैया यांची प्रमुख उपस्थिती होती. यांसह गोमासे महाराज, सीताराम गट्टानी, संजय पलन, ज्योती राजपोपट, अनिल जयस्वाल, सचिन देशमुख, श्रीराम भेलके, डॉक्टर प्रियंका मोदी, रूपा पलन, राजाभाऊ कोकाटे, संस्थेचे अध्यक्ष सुरेश मोदी, संचालक बिहारीलाल अग्रवाल, ओमप्रकाश गांधी, महेंद्र पलन, पूनम भन्साली, गोविंद अग्रवाल, नितेश अग्रवाल, पंकज पलन, परेश भन्साली आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याशिवाय कार्यक्रमास नव्याने प्रस्थापित झालेल्या लिनेस ग्रुपच्या तालुका अध्यक्ष अर्चना गोदाणी, उपाध्यक्ष आरती पलन, सचिव प्रेमल केला, कोषाध्यक्ष नीता अग्रवाल, स्नेहा मोदी, मोना टावरी, पूजा केला, मीना भांगडिया आदी महिलांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता राजीव वाडे, जळगाव.
प्रसन्न दिवशी इथे मला बोलवून ही प्रसन्न सुरुवात अशी या ठिकाणी झालेली आहे. या संस्थेबद्दल खूप ऐकलं होतं, पण नेहमीप्रमाणे कामाच्या व्यापामधून कधी विशेष वेळ काढून येऊन भेट देण्याची मला कधी संधी मिळाली नव्हती. पण आज माननीय संचालक मंडळ, केलाजी असतील, मोदीजी, अग्रवालजी, राठीजी या सगळ्यांनी 7 दिवसापासूनच आधी सांगून ठेवलं होतं की आपल्याला यायचंय म्हणून. तर या ठिकाणी मी आले. मला आधी आल्यानंतर असं वाटलं की फक्त एवढाच भाग असेल ह्याच्यामध्ये, पण जेव्हा त्यांनी सांगितलं की इथे 300 गायी आहेत जवळपास, त्यावेळी मी अवाक झाले की 300 गायी म्हणजे त्याच्यामागे त्यांना हँडल करणारी मॅनपॉवर असेल, त्यांना लागणारा खर्च असेल, त्यांचा खुराक असेल किंवा त्यांचं मेडिकल चेकअप असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहे, शेल्टर आहे, या सगळ्या गोष्टी संस्था कसं हँडल करत असेल. तर येता येता मला गाडीत आपले जे हे आहे संचालक आहे त्यांच्यापैकी परेशजी यांनी सांगितलं की ही संस्था 123 वर्ष जुनी आहे. 123 वर्ष जुनी संस्था आणि सेवाभावी या तत्वावर चालणारी संस्था जर ही अशा प्रकारे असेल तर ही खरंच संचालक मंडळ जे असेल तुमचं, तुमचे संस्थापक जे असतील, ज्येष्ठ सल्लागार जे असतील तुमचे, या सगळ्यांचं मला कौतुक करावं असं वाटतं की सेवाभावी तत्वावर इतके वर्ष म्हणजे जवळपास 125 वर्ष तुम्ही ही संस्था चालवली, ते पण अशा ठिकाणी की जळगाव जामोद म्हणजे आज असं आहे तर 100 वर्षापूर्वी जळगाव जामोद म्हणजे फार अतिशय छोटं खेड असू शकेल त्यावेळी, पण त्यावेळी सुद्धा सेवाभावी तत्वावर लोकांनी त्या त्यावेळी तुम्हाला मदत केली आणि त्या त्यावेळी तुम्ही सुद्धा प्रत्येक रूल्स रेग्युलेशन शासनाचे फॉलो करून त्या त्यावेळी शासनाच्या ह्याचा लाभ घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात. तर निश्चितच हा प्रवास तुमचा जो आहे तो खरोखर स्तुत्य आहे. एक प्रकारे खूप मोठं हे पुण्याचं काम आहे, हे तुम्ही सगळे करत आहात आणि याच वृत्तीमधून तुम्हाला त्या त्यावेळी तशी मदत मिळत गेली आणि आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर हे काम याचं वाढलं, याच्याबद्दल मी पूर्ण संस्थापक मंडळ, तुमचं सल्लागार मंडळ यांचं सगळ्यांचं पुनश्च मनपूर्वक अभिनंदन करते. निश्चितच फार स्तुत्य आणि खूप चांगलं काम तुम्ही लोक करत आहात आणि अशा या सुंदर कामाचा एक साक्षीदार व्हायची तुम्ही मला संधी दिली या ठिकाणी, यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते. आणि नवीन
सहकार्याने संस्थेने आजपर्यंत हा प्रवास केलेला आहे. संस्थेला आज स्वतःच्या मालकीची ही एक जागा आहे, प्लस संस्थेची 40 एकर एक शेती जी संचालक मंडळाने जुन्या वेळात संस्थेसाठी विकत घेतलेली आहे, ती सुद्धा संस्थेच्या नावाने रजिस्टर्ड आहे. संस्था इतक्या वर्षात कुठेही बाजारात वर्गणीसाठी फिरून वगैरे वर्गणी कधीच जमा केलेली नाही. जे पण दानदाता आहे त्यांनी इथे स्वतः त्यांच्या इच्छेने वर्गणी दिलेली आहे आणि संस्थेचा कारभार या तत्वावर चालतो. आज संस्थेसाठी वर्षभर 300 गाईला पुरेल एवढा चारा आज स्टॉकमध्ये आहे आणि संस्था हा चारा शेतकऱ्यांकडून किंवा व्यापाऱ्यांकडून विकत घेत असते. इथे वेगवेगळे शेड निर्मित झालेले आहे, जे वर्षानुवर्षे डेव्हलपमेंटमध्ये संस्थेचा एक पार्ट आहे, डेव्हलपमेंट होत आहे. तसेच संस्था दूध न देणाऱ्या भाकड आणि गाई, भाकड किंवा साधारण गाई ज्या शेतकरी किंवा कास्तकार आज वापरत नाहीये, लोक गाई सोडून देतात किंवा काही पोलीस स्टेशन मार्फत, कोंडवाड्यामार्फत ज्या संस्थेला हँडओव्हर केल्या जातात, अशा दूध न देणाऱ्या आणि जनरली आपण सांगू की एक इतर उत्पन्न नसणाऱ्या गायींचे संस्था पालनपोषण करत असते. सेवा.